राज्य सरकारचे खाते वाटप आज दिनांक एकवीस डिसेंबर रोजी रात्री सव्वा नऊ वाजता खाते वाटप जाहीर करण्यात आले असून यात मुख्यमंत्र्यांकडे गृह खात्यांसारखी महत्त्वाची जबाबदारी टाकण्यात आली आहे. आज मंत्र्यांचे खाते वाटप जाहीर करण्यात आले. यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे गृह व ऊर्जा खाते देण्यात आले असून अजित पवार यांच्याकडे अर्थ खाते तर एकनाथ शिंदे यांच्याकडे नगरविकास खाते देण्यात आले आहे. चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे महसूल खात्याची जबाबदारी आली असून चंद्रकांत पाटील यांच्याकडे उच्च व तंत्रशिक्षण मंत्रालयाचा कार्यभार असणार आहे. Jalgaon जिल्ह्याचा विचार केला असता मंत्री gulabrao patil यांना आधीचेच म्हणजे पाणी पुरवठा हे खाते जाहीर करण्यात आले आहे. मंत्री gulabrao patil यांना पाणी पुरवठा व स्वच्छता खाते हे जाहीर करण्यात आले आहे. मंत्री Girish Mahajan यांच्याकडे जलसंपदा, विदर्भ, तापी आणि कोकण आपत्ती व्यवस्थापन खाते मिळाले आहे. तर मंत्री Sanjay savkare यांच्याकडे व वस्त्रोद्योग मंत्रालयाची जबाबदारी हे खाते त्यांना प्रदान करण्यात आले आहे. आज दिनांक एकवीस डिसेंबर रोजी सव्वा रात्री सव्वा नऊ वाजेच्या सुमारास राज्य सरकारने हे खाते वाटप जाहीर केले आहे.